बीड जिल्ह्यातील मस्साजोक येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तत्काळ अटक व कठोर कारवाईबाबत सकल मराठा समाज कर्जत रायगड वतीने निवेदन देण्यात आले संतोष देशमुख माजी सरपंच मस्साजोक केश बीड यांच्या हत्येचा प्रकार अत्यंत दुर्दैवी व निंदनीय आहे अशा निर्घृण हत्येमुळे केवळ बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र अस्वस्थ झाला आहे सदर प्रकरणात गुन्हेगारांना तत्काळ अटक करणे व सूत्रधारांना ओळखून कठोर कारवाई करणे आवश्यक आहे या घटनेत खंडणी राजकीय संबंध आणि सत्तेचा गैरवापर यांचा संबंध असल्याची चर्चा असून मुख्य आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत यामुळे सामान्य नागरिकांचा पोलीस प्रशासनावरील विश्वास डळमळीत झाला आहे मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी खालील मागण्या तत्काळ मान्य करण्यात याव्यात अशा मागण्या करण्यात आल्या आहेत यावेळी मराठा बांधव अनिल भोसले राजेश लाड ज्ञानेश्वर भालिवडे उदय पाटील उमेश म्हसे शरद बडेकर रत्नाकर बडेकर नितीन दगडे सोमनाथ पालकर जगदीश ठाकरे राजू पवार महेंद्र भोईर कैलास मामले अभजित पवार जगदीश दगडे रोशन दगडे तर माथेरानमधील चंद्रकांत जाधव सुनील कदम शैलेंद्र दळवी आदी बांधव उपस्थित होते बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हे दोन वेळा टर्म दोन टर्ममध्ये सरपंच होते त्यानंतर त्यांची मेसेस आता सरपंच आहे हा खून इतका क्रूर त्यांनी मारला आहे का ते डोळे तेही ॲक्च्युली का म्हणजे लायटरने झालेत आणि त्यांचं शरीराचा एक पण अवयव असा ठेवला नाही का तिथे कुठे म्हणजे का जखम नाही आहे म्हणजे एवढा क्रूर त्याने हा भीषण खून केलेला आहे आमची एकच मागणी आहे का ह्या जे काही आरोपी आहेत म्हणजे त्यांचा जर म पाहिला तर वाल्मिकी कराड असेल आणि त्यांचा जो मास्टर आहे का जो आता ह्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून वावरतोय त्यांनी स्टेटमेंट दिली का हा यांचा जो खून झाला आहे हा व्यवहारातून झाला नाही पण त्यांच्या भावाने स्टेटमेंट अशी दिली का बाबा आम्ही जर पंधरा वीस वर्ष आहेत का आम्हाला नीट राहायला घर नाही आहे तर व्यवहारातून हा विषय होऊ शकत नाही तीन वेळा जो माणूस तिथे सरपंच होऊ शकतो आणि म्हणून काहीतरी त्याची ताकद असेल ना ह्याच्या पाठीमागं पूर्णपणे राजकीय आणि सामाजिक हा एक मोठा विषय आहे तो आमची एकच स म्हणजे कर्जत सकल मराठा समाजाच्या वतीने एक मागणी आहे का या जे कोण आहे यांचा जो मे मेन मास्टर माइंड आहे आणि जे काही गुन्हेगार आहेत त्यांना कडक म्हणजे का फाशीची शिक्षा झाली पाहिजेत हेच आमच्या वतीने मागणी आहे बीड ला, जिल्ह्यातील केश तालुक्यातील मस्ताजोग येथील सरपंच आमचे बांधव संतोष दादा देशमुख यांच्यावर गेले दहा दिवस झालेले अतिशय जीव घेणं हल्ला झालेला आहे त्यातील आरोपींना आज आता आज आतापर्यंत दहा दिवस झाले त्यातील आरोपींना आत्तापर्यंत तीनच आरोपी अटक केले आहे बाकी आरोपींना अजून कोणत्याही प्रकारे अटक झालेली नाही आहे मित्रांनो सांगता येईल तुम्हाला की ह्या प्रकरणामध्ये आपल्या ज्या स आपले बांधव संतोषदास देशमुख आहेत यांच्यावर एवढा जीव घाना हल्ला केला की त्यांच्या त्यांच्या ते डोले ते लायटरने पेटवून परत त्यांना त्यांच्यावर वायर रोपणी त्यांच्याबरोबर पाठीवर तुम्ही व्हिडिओमध्ये दिसताय तुम्ही त्यांच्या पाठीवर वायर रोपने मारहाण केले एवढ्या अतिशय भयानकपणे जवळजवळ तीन तास अमानुष हल्ला याच्या हल्लेखोरांनी केलेला आहे हे मला तर मला वाट वाटतं या औरंग औरंगजेबाची या येत्या ज्यावेळेला आमच्या महाराजांवर संभाजी ज्या ज्या प्रकारे हल्ला झाला तशाच पद्धतीने हल्ला या नारद अमांनी केलेला आहे नारद नारदांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या असे आणि हा हा जो न, आ, हा, हा जो जो हे आहे तो प्रकार आहे ते फास्ट्रॅक कोर्टात चालून त्यांना लवकर लवकर फाशीची शिक्षा द्यावी असे आमचे सकाल मराठा वतीने आम्ही निवेदन व्यक्त निवेदन आज करत तालुक्याला दिलेलं आहे सर्वांना जय शिवराय बीड जिल्ह्यातील मत्साजोक येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्गुण हत्या झाल्याप्रकरणी सकल मराठा समाज कर्जत रायगड वतीने आम्ही कर्जत पोलीस ठाण्याच्या वतीने आज त्या आरोपींना कडक कारवाई करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे बीडमधील जे सरपंच होते त्यांची हत्या अत्यंत निर्गुणपणे झालेली आहे नऊ डिसेंबर रोजी हत्या झालेली असतानासुद्धा आज जवळजवळ अठरा डिसेंबर आहे एवढ्या दिवसात मुख्य आरोपी मुख्य सूत्रधार अजूनही पकडले गेलेले नाहीत केवळ तीन आरोपी आत्तापर्यंत पकडले गेलेले आहेत आणि या कटाचे सूत्रधार असलेले मुख्य आरोपी म्हणजे सुदर्शन घुळे आणि त्याच्यानंतर आ... वाल्मिकी कराड आणि विष्णू चाटे या तिघांवर कडक कारवाई करण्यात यावी कारण बीडमध्ये बीडचा बीड महाराष्ट्राचा बिहार होतो आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अशी निर्गुण हत्या म्हणजे त्यांच्या डोळ्यांवर ॲसिड टाकलेला आहे त्यांची बोटं तोडलेली आहे त्यांना हत्या करताना त्यांना पाय चाटायला लावणं किंवा अत्यंत निर्गुणपणे हत्या त्यांना करून त्यांना मारून टाकून फेकून दिलेलं आहे आणि अशा प्रकारचं वळण महाराज महाराष्ट्रात जर लागलं आणि कायद्याने त्यांना कुठलीच कारवाई झाली नाही तर इथे पुढे कुणाची कायद्याची भिस्त राहणार नाही आणि वेगळं वळण महाराष्ट्राला लागू शकतं त्यामुळे आम्ही सक्कर मराठा समाजाच्या वतीने गुन्हेगारांवर योग्य ती कडक कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र शासनाला करत आहोत ब्युरो रिपोर्ट कर्जत लाईक